तळ्यामधली सकाळ. आज आहे बुधवार. आज अरे वा, कोकिळ आला. आणि बुधवारी आमच्याकडं आता रात्रीची लाईट म्हणजे मोटरीची बरं का, म्हणजे रात्री पाणी यायचं होतं. पक्षी उठलेली आहे, कुकू केलंच आहे आत्ता. आणि पिल्लू कुठं? पिल्लू इथं दूध पिऊन बसलंय, त्याला मी बळच ओढून आणलं. दूध पिता पिताच क्वाक वाक वाक करत बसलं. तर म्हटलं लई जास्त होईन दूध आणि तिथंच वाक वाक करून टाकशील. त्याला उचलून ओढून आणलं आणि म्हटलं नंतर पी. कोकिळ कोकिळचा कसा साथ प्रतिसाद चालू आहे. शांत असा आवाज घ्या चिमण्या पाखरांचा. सकाळी सकाळचं वातावरण मस्त अनुभव घ्या. Good morning everyone. आणि कालच माझी सगळ्यात लहान बहीण गेली साताऱ्यालाच. म्हणजे काल तरी किती 11 वाजता गेले आणि माझं लॉक तर <laughs> पंत्या घासल्या आणि तेव्हा संपवला मी. त्याच्यानंतर 11 वाजता ती गेली आणि संगमनेरला बहिणीकडे गेली आणि आज ती जाणार आहे साताऱ्याला. चला, सगळं आता घर रिकामं झालेलं आहे. आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पुन्हा हे घर गजबजल, अंगणसुद्धा गजबजल. आणि 2-3 दिवस चांगला चक्रीवादळाचा जोर 2-3 दिवस चांगला चक्रीवादळाचा पाऊस सांगितलेला आहे. चक्रीवादळ पण होणार आहे. पण काल वाटलं बरं का असं की होईल, पण काल काही नाही झालं. काल ऊन पडलेलं होतं. संध्याकाळी पण असं वाटलं की रात्रीतून येतो का काय, पण रात्रीतून नाही आला, बरं झालं. काल मग मी काय बाहेर जायचं होतं, म्हणजे मग काल मला जायचं होतं देवीला. म्हणजे मी दरवेळेस देवीला दर्शनाला जाते ना, तर मी कॅन्सल केलं. म्हटलं नको, पावसाने गाठलं तर. ते बातम्या पाहिल्या ते इतकं पाहूनच म्हटलं नको. त्या बातम्याच पाहत होते, त्याच्यामुळं असं वाटलं की लईच पाऊस होणार आहे, चला मग कॅन्सल केलं. आता दिवाळीची साडी घेतलेली आहे, तर त्याला पिको फॉल पण करायचं आहे आणि ब्लाऊज पण शिवायला टाकायचं आहे. तर माझी घेऊन जाणार आहे आणि अक्काची पण घेऊन जाणार आहे. तर त्याच्यासाठी बाहेर काम आहे आणि अजून पंचायत समितीमध्ये सुद्धा माझं काम आहे. तर मला असं वाटतं मध्ये मध्ये लॉग एखाद वेळेस नाही व्हायचा, कारण आता ही बाहेरची कामं मला आहे ना निपटूनच घ्यायची. पावसात हे दीपावलीच्या कामामध्ये झालं नाही माझी कामं, त्याच्यामुळं तर ती करून घ्यायची आहे मला. चक्क पावसाला सुरुवात झालेली आहे आणि मला तर वाटतं हा दिवसभर पाऊस राहतो की काय. हे काय, सकाळ झाली, पक्ष्यांचा चिवचिवाट, पावसात भिजताय तरी त्यांच्या गप्पा चालूच आहे. इकडं धुकं धुकंसं पसरलेलं आहे, अगदी थोडंसं, काही एवढं पण नाही. एक संगीतमय निर्माण झालेलं आहे. जणू हा पावसाचा थेंब वाद्य वाजवतोय आणि पक्षी छानपैकी गात आहे. आणि हे झाडं अगदी हे यांचं गाणं आणि पावसाचं वाद्य इतकं सुंदर असं संगीत तयार झालेलं आहे. आणि हे झाडं जे आहेत अगदी त्यामध्ये तल्लीन झालेले आहे आणि शांतपणे ऐकत आहे. अशी सकाळची सुरुवात झालेली आहे आणि मी माझ्या नित्य मला सुरुवात करत आहे. म्हणजे आता सगळं घरातली कामं करत आहे. आता काही नाही, घरातच बसायचं आहे. उघडला पाऊस तर बघू. आपलं पिल्लूसुद्धा पाऊस पाहते का रे पिल्लू? व्हिडिओला टायटल आणि ते थंबनेल देता देता 7:15 वाजले आणि बाहेर पाहते तर जसं सकाळचं वातावरण अगदी 7:15 होतं, अगदी त्या पद्धतीने बघा ना किती काळवंडलेलं आहे. अगदी म्हणजे सगळा असा अंधार अंधार वाटतं. पाऊस पण चालू आहे आणि आज दिवसभर पाऊस थांबूनच राहणार आहे. आणि घरात जर लाईट नाही ना तर दिसत पण नाही बरं का, घरात लाईट जर चालू नसली तर. नाहीतर सूर्याचा प्रकाश असा मस्तपैकी असे सूर्य उगवायचा तो ह्या साईडने, तर मस्त सूर्यकिरण अशी डायरेक्ट घरामध्ये पडत होते. आणि आता सूर्य पण असा उगवायचं कसं उगवायचं आता इकडं पहिल्यांदी उन्हाळ्यात इकडं होता, आता इकडे इकडे येत सरकत चाललेला आहे. चला आता मी भांडे काढले आहे, आता भांडे घेते घासून. हे इथं ठेवले आणि पाऊस चालूच आहे. आज काही विशेष व्लॉगमध्ये काय आहे आता नेहमीचंच आहे तेच, पाऊस, जेवण, <laughs> भांडी. चला आता किती गवत वाढू राहिलेलं आहे. म्हणजे आता हे गवत किती वाढणार आहे, सारखा पाऊस सारखा पाऊस. आत्ता तणनाशक मारलं होतं, पुन्हा आता तणनाशक मारायची वेळ येणार आहे.
याला बाहेर खेळायला भेटेना म्हणून याचा इथंच उच चालू आहे. धाड धाड करतोय इथं, इथं वाजवितं, हे उघडतं, चालू मस्ती त्याची. आणि माझं इकडं आता हे वांगे आहे ना, मी काय करते वाफायला ठेवते. मला करायचं आहे भरीत, त्यासाठी तयारी पण केलेली आहे थोडीफार, अजून तर बरीच तयारी करायची. कांदा चिरून ठेवला पण खूप मोठा मोठा झाला, कारण तो ओला कांदा होता आणि तो सारखा हातातून निसटत होता. <laughs> इकडं कोथिंबीर पाण्यात भिजत ठेवलेली, म्हणजे त्याची माती खाली बसन आणि मग नंतर मी मस्तपैकी चिरून घेईन. पण पाऊस बघा ना, पाऊस कंटिन्यू चालू आहे, आवाज येत असा. चला थोडा बाहेर दाखवते, बारीक गॅस करते. असा जर वर्षभर जर पाऊस जर पडला किंवा 6 महिने जर पडत राहिला, कारण मी याच्यावरून म्हणते, म्हणजे मागील अनुभवावरून बोलू राहिली आहे, सणवार सगळे पावसात गेलेले आहे आणि असा जर 6 महिने वर्षभर जर पाऊस पडायला लागला तर किती जंगल वाढेल की नाही. भरपूर जंगल वाढेल. माझं केलेलं तर सगळं जाऊ राहिलेलं आहे आणि जेव्हा उघडेल तेव्हा पुन्हा करण, कामच काय आता. <laughs> मण्या खेळत आहे, मनी आणि तिचं पिल्लू खेळत आहे. पावसात त्यांना काय बाहेर जाता येईना. चला आता ही भरीतची भाजी जी आहे, भरीतची रेसिपी मी एकदम छान डिटेल्समध्ये करून दाखवलेली आहे आणि त्याला खूप छान व्ह्यू पण भेटलेले आहे, तर ती जरूर बघा, अगदी मस्त. मी अगदी त्या पद्धतीने नाही करत, पण ती एक बघा, त्याच्यामध्ये मी बरेचसे मटेरियल टाकलेले, शेंगदाणे वगैरे बरंच काही काही टाकलेलं आहे आणि खायलासुद्धा इतकी अप्रतिम लागते ना की बस. तर आता ही मी अगदी सिम्पल करणार आहे, कांदा वगैरे टाकून एवढं काही मी बसणार नाही, तामझाम करणार नाही, एकदम सिम्पल पद्धतीने करणार आहे. तर चला मी घेते भाजी करून. आज कोणाकोणाकडे पाऊस पडला जरूर कमेंट करून सांगा. पावसाचा जोर वाढलेला आहे बघा आणि दिवसभर मी तुम्हाला पावसाचा अपडेट देत जाईन. आपली इथं सोयाबीन होती आणि पावसामुळे बघा किती हे गवत वाढलेलं आहे आणि इथं गवत काढू राहिलेले आहे, काकांनी काढलेले हे सगळं बरंच मोठं मोठं गवत. आणि इकडं पण हे काय काढू राहिले काका हातानेच.
मागच्या वेळेस काय वाढलं होतं इथं खूप ते काटेरी काटेरी, तर सांडशीमध्ये आम्ही काढत होतो एक वेळेस. वाट्यावाल्यांनी <laughs> एवढं गवत करून ठेवलं होतं तेव्हा, आणि आताही पण तसंच. ही काढायची वेळ आम्हालाच येऊ राहिली हाताने. जसं आता हे नांगरलं असतं, पण मग हे गवत पुन्हा होणारच, कारण पाऊस चालूच राहणार आहे. ठीक आहे, त्यांनी तिकडं नांगरलं तर त्यांचं कसं गवत वाढलं, त्याच्यामुळंच मग हे फक्त पहिल्यांदा गवत गवत काढून घ्यायचं आहे. काका जवळजवळ 2-4 दिवसापासून तेच करू राहिलेले आहे, मोठे मोठे गवत काढू राहिलेले आहे, बरंच सपाट केलेलं आहे. लोकांचं अजून आहेच बाळविस्तार, म्हणजे काय फक्त लाकडं 1-2 आणि हे असं लावलेलं आहे, तसंच तसंच आहे. तसं आपलं पण काही आहे वाटतं, तर ते भिजू नये म्हणून पावसाचं सांगितलं आहे प्रमाण चक्रीवादळ. मग काय इकडं पण काढलं आहे गवत आणि हे इकडं पण काढलेलं आहे. निंदायच्या वेळेसच त्यांनी नीट निंदलं नाही ना.
हे उगाच डोक्यापेक्षा जास्त वाढवलं म्हणून काढू राहिलो. त्यांना काय उपयोग नाही ते नाबूड जाईल.
हा मग ते ज्यावेळेस सोयाबीन होती तेव्हा उपटायचं ना त्यांनी, चांगलं निंदायचं ना, सगळं ठेवलं होतं तसंच.
एक तर चालले काकू काकू शेती करू का नको, करू का नको, 10 वेळा त्याच्याकडे गेलोय.
तसं करायला तरी कोण आहे घरातलं.
नांगराच्या अगोदर काढा, इथं काही करायचंच नाही ना आता, फक्त आता याला तोपर्यंत किती काय जंगल होईल इथं नांगराच्या वेळेला. अजून पाऊस पडणार आहे भरपूर, परत वाढणार आहे, कमी नाही होणार.
ते पाय त्यांनी पण नांगरलेलं कसं उगलं, त्यांनी नांगरलं होतं ते.
तेच आता काढून घेतलं म्हणजे थोडं कमी होईल.
सकाळ उजडली. आज आहे आज 30 तारीख आणि वातावरण बघा, वरती आकाश आभाळ आहे आणि आभाळ खाली उतरलेलं आहे. तर हे बघा असं दिसत असन धुकं धुकं, आता असंच पडणार धुकं धुकं. सकाळ सकाळी दाट धुकं पडल म्हणजे अजून पुढं पुढं. पण आता हे जरा थोडंसं आहे दिसतंय, पण असं पुसट पुसट वाटत असं हे की नाही. चला आता पाणी भरून घेते. आम्हाला सकाळचं पाणी म्हणजे आत्ता जाईन पाणी 10-15 मिनिटात, तर लगेच घेते प्यायचं पाणी भरून. बघ बघ का फुटेल होती का रे? आ कुत्र्याने दिली फोडून कुंडी.
चला, अक्काची पनीरची भाजी चालू आहे आणि कशी चालली? काय केलंय ग हे? कांदा काय करणार आहे? हा.
कांदा चिरायचा, काय डोळे दळायचा.
तर त्याला टोमॅटो लागतो, टोमॅटो देऊ का आणून?
आहे का तुझ्या?
हाय.
आता कधी परत या.
हे काय लगेच होईल, त्याला काय परतायला. आता हे याच्यानंतर परतून द्यायचं. आणू का? पनीरची भाजी मला कर म्हटली होती आणि जवळजवळ 10:30 10:45 वाजता ते पनीर आणलं. मग म्हटलं आता, म्हणजे त्यांचं पण नीट ठरलेलं नव्हतं की आता आणायचं आहे का काय.
अगं तुला सकाळी सांग.
सकाळी म्हटली होती पनीर पनीर घेऊन येते आणि मला असं वाटलं की संध्याकाळी करायचं. मग मी काय केलं, मी भाजी करून घेतली, जेवायला बसले आणि माझ्या लक्षात आलं की अक्काने माझ्याकडे हे पनीर आणून दिलं होतं. तर मी म्हटलं हिने भाजी करताना तर मला दिसली नाही, हिने बहुतेक केलीच नसन. मग मी फोन केला तिथून जेवता जेवता. मग अक्का म्हणे मी स्वयंपाकच नाही केला म्हणे, तुझीच पाहतोय पनीरची भाजीची वाट. म्हटलं अगं संध्याकाळी करू म्हटलं, पण कसलं काय मग.
त्यांचा टाइम येणार.
आणि काका म्हणे की करायचं तर सकाळीच करायचं. मग आता अक्का करू राहिली, जाऊ अक्का शिकून जाईन. आणि तसंही मी पण फर्स्ट टाईमच केलं असतं हे याच्यातून पाहून पाहून. आता मी तिला सांगते याच्यातून पाहून पाहून.
नको सांगू मला हे.
खूप सोपी भाजी. चला, मी नाही तू केली.
बोलत.
कडक झालं. चला मग करा भाजी मस्त. मी हे दळून काढायचं ना मिक्सरमधून, हे दळून काढायचं म्हणजे अक्काला भाजी येते.
हम्म.
जाऊ दे चला. काय नाही वाजले, 11 वाजले, तुमच्या जेवणाचा टाइम झालाय, 2 मिनिटात होईल ती भाजी. त्याला काय आता दळायचं ना टाकायचं फोडणीला झाले. बाकीचं तर झालंय ना चपात्या वगैरे. हा, आणि मग काय.